Diwali फराळातला सगळ्यात सोपा आणि पटकन होणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. आणि Diwali ची सुरुवात तर आपण शंकरपाळीनेच करत असतो. तर एकदम क्रिस्पी, तेलात न फसकटणारी किंवा तेलकट न होणारी किंवा कडक न होणारी अशी शंकरपाळी. आता शंकरपाळी बनवण्याच्या पण भरपूर सगळ्या पद्धती आहेत, त्यातलीच ही एक सोपी आणि एकदम जुनी पारंपरिक पद्धत आहे. आपली आई वगैरे आजी वगैरे ज्या पद्धतीने करायच्या तेच आहे. तर इथं वाटीचंच प्रमाण मी घेतलेलं आहे, तर छोटीशीच वाटी घेतलेली आहे, कारण आमच्याकडे गोड शंकरपाळी शक्यतो जास्त आवडत नाही, तिखटच आवडते. त्यामुळे हे मी फक्त आता तुमच्यासाठी ही रेसिपी मी इथं करत आहे. तर इथून पुढं Diwali च्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर एवढ्या एका वाटीच्या मापाने तुम्ही घेऊ शकता किंवा वाटीचं माप नसेल घ्यायचं तरीसुद्धा मी तुम्हाला अंदाजाने सुद्धा इथं दाखवते. ह्या पद्धतीने केली तर आता अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे आपण एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी दूध बघा मिक्स करतो आणि त्यामध्ये बसल तेवढा मैदा टाकतो. त्या पद्धतीने पण छान होतात आणि ह्या पद्धतीने सुद्धा छान होतात. आता एकदमच थोड्या करायच्या असतील तर ह्या पद्धतीने करून सुद्धा बघू शकता. तर इथं पाव वाटी मैदा घ्यायचा आहे एक वाटीसाठी, पाव एक वाटी मैदा आहे सॉरी, तर पाव वाटी साखर घ्यायची. म्हणजे असं बघा मैद्याचं तीन भाग केलं ना, एक भाग आपल्याला इथं साखर घ्यायची आहे, असं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आणि पाव वाटीच तूप घ्यायचं आहे. आता वाटीत तूप जास्त आले पण हे मी थोडं आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं आहे. पाव वाटीला पण थोडं कमीच तूप इथं लागतं आपल्याला. तर तूप गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, तूप कडकडीत गरम करून घालायचं. आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी चिमूटभर. आणि यामध्ये आता ही वेलची आणि जायफळ पावडर होती ते पण थोडीशी मी टाकलेली आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत तूप गरम करण्यासाठी ठेवून दिले. तुपाचं मोहन टाकल्यामुळं पण शंकरपाळी आपली छान होते. आता यातलं एवढंच तूप टाकलेलं आहे बघा, राहिलेलं तूप तसंच आहे. पिठाची ना मूठ वळली जाईल एवढंच तूप आपल्याला टाकायचं आहे. जास्तीचं पण तूप झालं तर मग आपल्याला शंकरपाळी लाटता येणार नाही किंवा लाटली तर ती तेलामध्ये फसकटते. त्यामुळे तुपाचं प्रमाण जास्तीचं पण ठेवू नका आणि कमी पण के झालं तर मग शंकरपाळी कडक होऊ शकते. त्यामुळं पाव वाटीच्या अंदाजाने घेऊ शकता आणि थोडंसं असं तेवढं सगळं न टाकता थोडं थोडं टाकून बघायचं. आणि पिठाला बघा सगळीकडे एकसारखं लागलं जाईल आणि सहज ह्याची मूठ वळते एवढं तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. साखर नंतर मिक्स करायची, अगोदर मैद्यालाच तूप असं चोळून घेतल्यामुळं आपली शंकरपाळी क्रिस्पी होते. आणि ह्याची मूठ बघा अशा पद्धतीने, किंवा ह्याचा लाडू जरी बांधला तरी येतोय अशा प एवढं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर राहिलेलं तूप बघा तेवढं शिल्लक आहे तसंच. आणि छान आता यामध्ये अगोदर तूप आणि मैदा एकसारखं हाताने चोळून घ्यायचं, नंतर यामध्ये जी साखर आपण घेतलेली होती तर ती टाकायची. आणि आता थोडंसंच माझं मिश्रण आहे, अगदी दोन चपात्याच, त्यामुळे दुधाचं प्रमाणसुद्धा थोडंसं एवढंच दूध टाकलेलं आहे. नंतर पाण्याचा हात घेऊन मी मळलेला आहे किंवा पूर्ण दुधातसुद्धा तुम्ही मळू शकता. पण शंकरपाळी जर तुमची जास्त दिवस टिकत असेल किंवा जास्त दिवस राहत असेल, म्हणजेच की लवकर सम जास्त प्रमाणात करत असाल तर शक्यतो पाण्यात मळावं. दुधामुळे नंतर ते थोडंसं खराब होण्याचं किंवा वास येण्याची शक्यता असते.
दूध घातलं तर मग ते दहा बारा दिवसात संपावी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. नंतर नुसता पाण्याचा हात घेऊन आता ह्याला काय जास्त आपल्याला मळायचं नाही जोर लावून, फक्त पीठ सगळं गोळा होईल एक एकत्र एवढंच आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि मळल्यानंतर ह्याला एक पाच मिनटं दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि आता ह्याचे बघा एवढे दोनच गोळे होणार आहेत, तर एवढे मी आता गोळे तसेच ठेवून दिले आणि दहा मिनिटानंतर मी हे करायला घेणार घेतलं होतं. तर ह्याला एकदम आपण कणिक कशी जोर लावून मळतो तसं दाबून वगैरे ह्याला जास्त मळत बसायचं नाही. ह्याला ना असे थोडेसे क्रॅक दिसतात ना, तर तेवढे क्रॅक तसेच राहू द्यायचे आहेत आपल्याला. आणि इथं आता मी दहा मिनिटानंतर हे करायला घेतलं, तर लाटताना सुद्धा ह्याला हे क्रॅक येतात ना, तर असेच ठेवायचे आहेत आपल्याला. आणि फक्त ना लाटताना ही एक मेथड यूज करायची, ह्या पद्धतीनं असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे थोडेसे लेअर पडायला मदत होते. तरी पण ही शंकरपाळी छान क्रिस्पी होते. अशा पद्धतीने लाटून घेतल्यावर ना जे बाजूला जास्त चिरलेलं असतं ते असं चौकोनी आकार येतो, मग आपल्याला हे शंकरपाळ्या कट करायला बरं पडतं. एक्स्ट्राचं जे बाजूचं आहे ते कट करून घ्यायचं, कडा ज्या चिरलेल्या असतात बघा. शंकरपाळीचे पीठ जर एकदम तुमच्या कडा चिरतात असंच पीठ आपल्याला हवं आहे, एकदम सॉफ्ट पीठ नकोच आहे. तसं केलं तर मग त्या पद्धतीच्या जरा कडक होण्याच्या शंकरपाळी शक्यता असते. ह्या पद्धतीने खुसखुशीत होतात, कारण पीठ बघितल्यावरच आपल्या लक्षात येते. पण हे तेलामध्ये फसकटत नाही, कारण प्रमाण आपलं योग्य आहे. जास्तीचं तूप झालं तर मात्र फसकटू शकतं आणि चुकून जर तुमच्याकडून तसं झालं तर त्यामध्ये परत तुम्ही मैदा थोडासा ॲड करा. जर तुपाचं प्रमाण जास्त झालं आणि तेलामध्ये जर शंकरपाळी विरघळते असं तुम्हाला वाटलं तर मग थोडंसं परत कोरडं कोरडा मैदा आणि थोडीशी मैद्याच्या प्रमाणात साखर मिक्स करायला लागणार. एक एक बॅच माझे तळून झालेले आहे. सुरुवातीला एक शंकरपाळी टाकून बघायची तेलामध्ये ती फसकते का वगैरे, आणि तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता माझं तेल थोडंसं थंड झालं होतं म्हणून सुरुवातीला मोठा केलता आणि नंतर आता तर अशा पद्धतीने हे तीन बॅचमध्ये तळून झालं. थोडंसंच प्रमाण होतं, पण फराळ करताना प्रमाण शंकरपाळ्या जरी थोड्या प्रमाणात केलं तर पडायचे ते भांडी पडतात, पसारा पडतोच. Diwali म्हटल्यानंतर भा ह्या कामाबरोबर भांड्याचं एक काम एक्स्ट्रा असतं. तर ह्या कलरवरती काढायचे आहेत. तुम्हाला अजून लाईट कलर हवा असेल तर त्याच्या अगोदर पण काढू शकता आणि मंद गॅसवरती तळून घ्यायच्या, म्हणजे काय होतं की ते आतमधून पूर्ण भा शिजलं काय ते तळल्या जातात.
टिश्यू पेपरवरती काढून घेतले म्हणजे एक्स्ट्राचं तेल असते ते ते यामध्ये जाईल. तर अशा पद्धतीने ह्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि छान ह्याला ना क क्रिस्पीपणा छान राहतो. हाताने तोडून बघितल्यानंतर बघा एकदम अशी क्रिस्पी होते, जशी की बिस्किटासारखी शंकरपाळी तयार होते. तर ह्या पद्धतीने पण तुम्ही थोडंसं प्रमाण घेऊन ट्राय करून बघा, तुम्हाला बरी वाटली तर नंतर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.